मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषीतंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दालचिनीची कटाई. म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण लागवड केलेली आंतरपीक म्हणून मसाल्याचं पीक जे आहे, जे नारळामध्ये घेतलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी अशी अडचण आहे की त्या ठिकाणी दालचिनी भरमसाठ वाढतात, वर्षानुवर्ष वाढतात. त्याची योग्य छाटणी कशी करायची, त्याच्यापासून साल कशी वेगळी करायची, त्याच्यापासून दालचिनीचा पत्ता म्हणजे तेजपत्ता म्हणतात ते कसा वेगळा करायचा आणि दालचिनीपासून नागकेशर कसं काढायचं ते आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मित्रांनो, मसाले पिकांमध्ये लवंग, जायफळ, मिरी व दालचिनी ही प्रमुख पिके आहेत आणि कोकणात मोठ्या प्रमाणात घेतली जातात. पण बऱ्याच लोकांना यावरील काढणी किंवा प्रक्रियाविषयी काही माहितीच नसतं आणि चुकीच्या काढणीमुळे मसाल्याची प्रत पूर्ण बिघडू शकते. आज आपण दालचिनी या मसाल्या पिकाची काढणी याविषयी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी मी असं पाहिलं की दालचिनीची भली मोठी झाडं वाढलेली आहेत, म्हणजे 10 वर्षाची 15 वर्षाची झाडं वाढलेली आहेत आणि त्याच्या सालीची प्रत एकदम निकृष्ट झालेली आहे. म्हणजे दालचिनीला जर वेळोवेळी तुम्ही छाटणी करून त्याची जर साल काढली नाही तर तुमची दालचिनी तुम्हाला क्वालिटी साल देत नाही किंवा चांगली प्रत देत नाहीत. आणि दालचिनीची मोठ्या प्रमाणात झाडे वाढलेली असल्यामुळे ही प्रत खालावलेली आहे. काही प्रमाणात तर त्याच्या पानाचा वापर काही मसाल्यात लोक करतात, पण जर समजा सालीचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला योग्य वेळीच तुम्हाला काढायला पाहिजे. आणि ही साल तुम्हाला शक्यतो जानेवारीच्या नंतर आणि फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत तुम्ही योग्य काढू शकताय आणि त्यावेळीस काढणी योग्य ती असते. म्हणजे फेब्रुवारीमध्ये जर तुम्ही काढली तर तुम्हाला नागकेशर, दालचिनीचा पत्ता म्हणजे तेजपत्ता आणि तुम्हाला साल हे तिन्ही गोष्टी एकाच वेळी मिळू शकतात. आता दालचिनीची साल कशी काढावी याविषयी काही जर आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर आपण ती आता पुढील भागामध्ये बघूया. दालचिनीला येणारी फुले म्हणजेच नागकेशर, आणि ही तर कोकणात कोण घेतच नाहीत किंवा काही तर माहिती पण नाही. नागकेशर ही दालचिनीच्या झाडाला लागते हेच आधी मुळात माहीत नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष झाडं वाढत राहिलेली आहेत आणि वाढून फुकट गेलेली आहेत. तर योग्य वेळी तुम्ही जर त्याची छाटणी केली आणि जर त्याची साल काढली तर तुम्ही मसाल्यामध्ये वापर करू शकताय आणि मार्केटमधून तुम्ही दालचिनी जी विकत आणताय त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या घरचीच दालचिनी वापर करू शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्या परिसरात फक्त एखाद दुसरं जरी झाड लावलं, दोन झाडं ही तुमचं वर्षभराला लागणारी तुम्हाला दालचिनीची साल, नागकेशर आणि तेजपत्ता हे तिन्ही पुरवू शकतात किंवा पुरवतात. त्यामुळे एखाद दुसरं झाड तरी किमान तुम्ही मध्ये लावा आणि तुम्ही यापासून उत्पादन घ्या.
दालचिनीची साल काढण्यासाठी सर्वसामान्य एवढं जाड नाही, म्हणजे जुन नाही, पण एवढं ह्या कंडिशनमध्ये तुम्ही जर ज्या तुमची साल येईल त्यावेळी तुम्ही ते करू शकताय. तर तुम्हाला काढण्यासाठी चेक करायचं असेल त्यावेळी तुम्हाला दोन खाचे मारायचे अशा पद्धतीने काय, आणि अशा पद्धतीने खाचे मारून नंतर मग तुम्हाला ते उचलायचं आहे. साल जर चांगली उचलली तर समजायचं की साल काढण्यालायकीची आहे. हे बघा, अशा पद्धतीने साल येते, पद्धतीने सुंदरपैकी तिची साल येते. आणि ही साल सावलीमध्ये वाळवल्यानंतर तुम्हाला दालचिनी जो मार्केटमध्ये विक्रीला जी दालचिनी येते ती तुम्ही बनवू शकता. तर अशा कंडिशनमध्ये दिसलं की आपल्याला अशी साल काढायची आहे, उभ्या शिरा मारायच्या आहेत आणि उभ्या शिरा मारून आपल्याला, आणि हे सगळे 12 तासाच्या आत करायचं आहे. 12 तासाच्या नंतर काय होतं की ही साल घट्ट होते आणि अशा प्रकारे हळू उकलली की अशा प्रकारे साल येते, खमंगपणा आहे त्याला, तिखटपणा येतो आणि मग ती मसाला योग्य आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही साल काढली तर तुम्ही मार्केट विक्री योग्य बनवू शकता.
दालचिनीच्या झाडाची साल म्हणजेच दालचिनी आणि ही मसाल्यात वापरली जाते. तर ह्याचा पानांचा वापर तमालपत्र म्हणून केला जातो किंवा तेही मसाल्यात वापरलं जातं. आता कोकण कृषी विद्यापीठाने कोकण तेज नावाने दालचिनीची एक सुधारित जात निर्माण केली आहे आणि ही जात उत्तम तुम्हाला प्रतिसाद देते किंवा कोकणातल्या वातावरणामध्ये चांगली वाढते. दालचिनी उत्तम प्रतीच्या चांगल्या वासाची ही असल्यामुळे याला मागणी जास्त आहे. आणि या व्यतिरिक्त दालचिनीच्या नित्यश्री, नवश्री अशा इतरही जाती आहेत, ते कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहेत. आणि फक्त तमालपत्रासाठी एक कोकण तेजपत्ता म्हणून जात उत्तम प्रकारे विकसित केलेली आहे आणि तीही तुम्ही लागवड करू शकता.
आणि नागकेशर ही आपल्याला मसाल्यासाठी वाळवून, सावलीमध्ये वाळवून आपल्याला ही वापरायची आहेत. आणि या नागकेशरचा वापर गरम मसाल्यामध्ये आपण करू शकतो. दालचिनीचं झाड अवाढव्य वाढलेलं असतं आणि जर समजा योग्य वेळी जर साल काढली तरच ती साल उपयोगात येते. आणि ही साल काढण्यासाठी आपल्याला सुरीचा वापर करायचा आहे. आणि ती आता कशी काढायची विचार करा की आता समजा नागकेशर फुकट जातो आणि हा त्याचा सीझन आहे, फेब्रुवारीमध्ये नागकेशर काढली जाते.
मित्रांनो,
आणि ही नागकेशर जर समजा योग्य वेळी जर तुम्ही काढली आणि योग्य वेळी वापर केला तरच ती तुम्ही उपयोगात आणू शकतात. अशा पद्धतीने नागकेशर पहिली फांद्या तोडून नंतर नागकेशर त्याची वेगळी करावी लागते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण दालचिनीची काढणी कशी करावी आणि त्याचं उत्पादन आपल्याला किती मिळतं ह्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर बघा, दालचिनीचं जर गुटी कलम केलेलं झाड असेल तर त्या झाडाला 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सालीची पहिली काढणी आपल्याला करावी लागते. पुढे 1 ते 2 वर्षानंतर तयार फांद्यांची काढणी आपल्याला करावी लागते. तर साल काढणीचा हंगाम हा जेमतेम नोव्हेंबर ते एप्रिलच्या दरम्यान येतो. साल काढणीपूर्वी चाकूच्या सहाय्याने 2 सेंटीमीटर चौकोनी काप घेऊन साल काढावी लागते. परंतु साल काढताना झाडापासून साल वेगळी होते आहे की नाही हे आपल्याला बघावं लागतं. साल झाडापासून वेगळी होत असेल तर निश्चितच आपल्याला ती साल सहजरित्या काढता येते. नंतर हे झाड जमिनीपासून 20 ते 25 सेंटीमीटर अंतरावर आपल्याला करवतीच्या किंवा कोयत्याच्या सहाय्यानं कापावं लागतं आणि कापलेल्या फांदीवरील हिरवा भाग सोडून तपकिरी रंगाची जेवढी साल असेल ती काढून सुकवावी.
अशा रीतीने सालीपासून दालचिनी तर मिळतेच, पण दालचिनीच्या झाडापासून आपल्याला पानं काढून ती सावलीत वाळवून त्याच्यापासून तमालपत्र जे आहे ते आपल्याला मिळतं. यासाठी आपल्याला फांद्या कापल्यानंतर 1 फुटाचे तुकडे करून लगेच विरुद्ध बाजूने 2 उभे काप घेऊन साल काढावी. नंतर सालीचे पट्टे काढलेल्या काठ्यांवर पुन्हा बांधावेत व सावलीत 4 ते 6 दिवस वाळवावेत. त्यानंतर जी आपण साल काढलेली आहे ती साल उन्हात 2 ते 3 तास आपल्याला वाळवून घ्यावी लागते आणि ही साल, दालचिनीची साल प्लास्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यात आपल्याला साठवावी लागते की जेणेकरून त्याच्यावर बाहेरच्या वातावरणातील घटकांचे परिणाम होणार नाहीत आणि ती खराब होणार नाहीत. कापलेल्या भागाखालून 4 ते 5 नवीन फांद्या आपल्याला आलेल्या दिसतात आणि नंतर त्या सरळ वाढतात. 1 ते 2 वर्षांनी या फांद्या जेव्हा 1 ते 1.25 मीटर लांब व पेन्सिलच्या जाडीच्या आणि सुमारे 90% खाकी रंगाची साल होते त्यावेळी त्याची तोडणी करावी. तोडणी करताना लक्षात घ्या काय करावं लागेल, फांद्यांवर 2 पेपर ठेवावेत. सुमारे 8 वर्षानंतर आपल्याला दरवर्षी फांद्या तोडणीसाठी मिळतात. दालचिनीच्या सालीचे आणि पानांचे अधिक उत्पादन मिळवायचे असल्यास नियमित हंगामात तोडणीनंतर 5 फुटवे ठेवण्यासाठी शिफारस करण्यात आपल्याला आलेली आहे. 7व्या वर्षानंतर एका झाडापासून आपल्याला किमान 300 ग्रॅम दालचिनीची साल आणि अर्धा किलो वाळलेली पानं मिळतात. असं आपल्याला एकाच झाडापासून उत्पादन सरासरी मिळतं.
मित्रांनो, अशा प्रकारे दालचिनीची साध्या प्रकारे साल वेगळी करून मसाल्यात त्याचा वापर करू शकतो. यापूर्वी या चॅनलवर मी मसाला लागवडमध्ये मिरी, बुश मिरी, जायफळ यासारखे व्हिडिओ अपलोड केले होते आणि त्यांना तुम्ही चांगला प्रतिसाद पण दिला. ते तुम्ही नक्कीच पाहिले असालच किंवा नाही पाहिले असेल तर जरूर पहा. आणि तुम्हाला जर शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि याविषयी काही जर शंकाची उत्तरं जर काही विशेष सूचना मला द्यायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि डिस्क्रिप्शन नेहमी उघडून बघा.
मी अनुराधा रामा शेडगे. या बागेत आम्ही काम करूक नवरा बायको दोघं पण असतो. ही बाग संदीप केगड्यांची आहे. आज आमका कृषी विद्यालयाच्या ठाकूर सरांनी दालचिनीचे कट करायला शिकवले. तमालपत्री, नागकेशर, दालचिनीची साल आम्ही काढली.
नमस्कार, रामाकृष्ण शेडगे. मी केगड्यांच्या बागेत कामाक आहे, गडी गडी आहे.
हात खाली करा.
तर मी इथे आम्हाला दालचिनीची पान आणि आपल्या ह्या साला काढू दाखवलेली, ते आम्ही काढलो, गमेलभर काढलो. कृषी विद्यालयाचे विद्यार्थी आणि ठाकूर साहेब त्यांनी आम्हाला साल काढायला दाखवली, ते आम्ही काढली, गमेलभर काढली. नागकेसर, पाना आणि दालचिनी ते सगळे काढले.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण दालचिनीची कटाई कशी करायची ते पाहिली. त्यापासून नागकेशर, तमालपत्र आणि दालचिनीची साल वेगळी कशी करायची ते पाहिलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.